माझ्याकडे एक पेशंट डेंटिस्टने रेफर केला होता. साधारण एज फॉर्टी फाईव्ह असेल. त्या पेशंटला दात बसवून हवे होते. प्रॉब्लेम असा होता त्याचा की त्याचं तोंड उघडत नव्हतं. तोंड उघडत नसल्यामुळे डेंटिस्टने माझ्याकडे पाठवलं. एक्झामाइन केलं, मला नेमकं कळालं त्याला ओरल सबम्युकस फायब्रोसिस नावाचा आजार होता. ह्या आजारामध्ये नेमकं होतं काय की ज्याला तंबाखू, गुटखा, स्मोकिंग, मिश्री ह्या सवय असतात त्याला गालाची आतल्या बाजूला टाईट स्किन होऊन जाते, जी स्किन त्याला तोंड उघडायला मदत करत नाही. अशा कंडिशनमध्ये आम्हाला एक छोटंसं तोंडाच्या आतून ऑपरेशन करून ते स्किन ब्रेक करावी लागते आणि मग त्याला तोंड उघडता येतं. ह्या केसमध्येही मी सबम्युकस फायब्रोसिसचं ऑपरेशन केलं. साधारण पूर्वी त्याचं पंचवीस मिलीमीटर म्हणजे साधारण एक ते दीड बोटच जात होतं. ऑपरेशन झाल्यावरती साधारण साडेतीन बोट ते चार बोटाशी उभी जायला लागली. ते उ- व्यवस्थित सक्सेसफुल झाल्यानंतर त्या पेशंटने डेंटिस्टकडून छान दात बसवून घेतले. आता त्या पेशंटला व्यवस्थित खाता येते त्या दाताने आणि दिसायलाही फार छान दिसत आहे.